तर आज सभेच्या दरम्यान अजित पवारांच्या सांगण्यावरून नेमप्लेट बदलण्यात आली. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांची बैठकीची जागा शेजारी शेजारी होती, मात्र अजित पवारांच्या सांगण्यावरून नेमप्लेट बदलण्यात आली. त्यामुळे दोन्ही पवारांची शेजारी असलेली जागा अजित पवारांच्या सांगण्यावरून बदलली. वसंतराव इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सभेच्या वेळी Ajit Pawar आणि शरद पवारांची बैठकीची जागा शेजारी होती, मात्र अजित पवारांच्या सांगण्यावरून ही नेमप्लेट बदलण्यात आली. तर पुण्यात शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात दोन्ही पवार एकत्र होते. कार्यक्रमाआधी Sharad Pawar आणि अजित पवारांमध्ये यावेळी चर्चा देखील झाली. आधी शेजारी शेजारी असलेली जागा नंतर या जागेत बदल करण्यात आली आणि बाबासाहेब पाटलांची खुर्ची Sharad Pawar आणि अजित पवारांच्या खुर्चीच्या मध्ये ठेवण्यात आली.